नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. लासलगाव विंचूर लाल कांदा बाजारपेठ कायम दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1780 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2020 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा बाजारपेठ कायम दर 225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1761 रुपये क्विंटल. येवला लाल कांदा बाजारपेठ कायम दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1841 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा लाल कांदा बाजारपेठ कायम दर 860 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1760 रुपये क्विंटल. कळवण लाल कांदा बाजारपेठ कायम दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1501 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2020 रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव लाल कांदा बाजारपेठ कायम दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1675 रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम दर 350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2310 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा लाल कांदा बाजारपेठ कायम दर 810 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1760 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.